नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी आज माझ्या कुटुंबासह शेगाव येथे श्री संत गजानन महाराज मंदिर येथे दर्शनासाठी आलेलो आहोत. सर्व फॅमिलीसह आम्ही आलो आणि आज आम्ही सकाळी उठल्यानंतर दर्शन करून आम्ही आनंद सागर येथे आलेलो आहोत. आनंद सागर मध्ये जो एक एक गणेशजीचं मंदिर आहे आणि त्याच्या शेजारी एक मंदिर काय आहे मंडप, सभा मंडप टाईप आहे, तिथे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर चला मी आता तुम्हाला दाखवतोय. हे बघा, हे त्याचं गेट आहे. इकडे बघा किती सुशोभीकरण केलेलं आहे. तिकडे एक मंदिर आहे अष्टविनायकाचं, गणपती रायाचं, आणि हा त्याचा मोठा एंट्रन्स गेट आहे. आता आपण हळूहळू आतमध्ये जाऊया आणि मी आता आतमध्ये काय आहे तुम्हाला सर्व एक एक वस्तू, एक एक ठिकाण हे सर्व दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. हे बघा, इथे काय आहे, श्री मदर मेरी नाझरेत हा त्यांचा पुतळा आहे ते. त्याच्यानंतर आहे श्री ताजुद्दीन बाबा महाराष्ट्र, नागपूरचे आहेत. आम्ही जेव्हा नागपूरला होतो त्यावेळेस जायचो इथं दर्शनाला. श्री संत गोरखनाथ महाराज आहे, हा त्यांचा पुतळा आहे. समोर जाऊया आपण. वरती बघा किती सुंदर इथे नक्षीकाम केलेलं आहे. महाराज महाराज मध्ये महाराजांचं हे आहे, अं, मोठी मूर्ती आहे. इथे आपण आलोय श्री राघवेंद्र स्वामी कर्नाटक, हा त्यांचा सुंदर अशी प्रतिकृती आहे इथे पुतळ्याची. त्यानंतर आपण समोर जाऊया श्री रमण महर्षी अरुण काय आहे अरुणाचल पहाड तामिळनाडू, हे तामिळनाडूचे महाराज आहे. त्यानंतर श्री भगवान गौतम बुद्ध, बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे भगवान गौतम बुद्धांची. शांततेचे दूत आणि शांतीचा संदेश देणारे अं, गौतम बुद्धांचा पुतळा होता, अं, मूर्ती होती तिथे. श्री संत कबीर उत्तर प्रदेश हा त्यांचा आहे. त्यानंतर श्री संत तुलसीदास महाराज उत्तर प्रदेश. त्यानंतर आहे श्री स्वामी रामानंद तीर्थ पंजाब, हा त्यांचा आहे. आणि यानंतर बघा किती सुंदर असं इकडे लॉन लावलेला आहे. समोर हत्तीचं मंदिर आहे, हत्ती आहे, दोन्ही साईडला हत्ती आहे. आणि तिथे लिहिलेलं आहे श्री गजानन महाराज संस्थान आध्यात्मिक केंद्र म्हणून आहे. हे बघा इथं अं, खूप वरतून असं पाणी येतंय बघा. वाव, किती सुंदर आहे बघा, बघण्यासारखं ठिकाण आहे. नक्की शेगावला आले तर नक्की भेट द्या या ठिकाणी, खूप सुंदर असं ठिकाण आहे. आणि दोन्ही साईडने बघा पाणी आहे.
आणि मी तुम्हाला मेन ठिकाण दाखवणार आहे. हे, हे श्री संत गजानन महाराज मंदिरांचं मध्ये खूप सुंदर असं, अं, मूर्ती आहे. किती सुंदर आहे बघा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजा अधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. आपण एक साईडचे सर्व महाराजांचं मूर्तींचे फोटो घेतले आणि मेन श्री संत गजानन महाराजांच्या मूर्तीचा मध्ये हा फोटो, अं, मूर्ती आहे. हे अनुराधा ताई आणि रेणुका इकडं स्वतःच्या सेल्फी आणि फोटो मध्ये मग्न आहे. विराज पण फोटो घेतोय. आता मी तुम्हाला दुसऱ्या साईडने घेऊन जाणार आहे. इकडे पण बघा किती सुंदर असं या साईडला लॉन टाकलेला आहे. आता इथे आपण आलोय आहे. इथे काय आहे, श्री संत भीमा भोई ओरिसा हा त्यांचा पुतळा आहे. समोर आहे श्री संत दादाजी धुनीवाले महाराज, कुठले आहे, मध्य प्रदेश. वरती नक्षीकाम खूप छान केलेलं आहे सर्व ठिकाणी. हा हे बघा, पर्यटक येत असतात. आणि त्यानंतर मी श्री संत तिरुवल्लवर तामिळनाडू, हे तामिळनाडूचे महाराज आहे. आणि त्याच्या स-, त्या स-, समोर आपण जाणार आहोत श्री संत मीराबाई राजस्थान. हे बघा त्यांच्या वीणा वगैरे घेऊन किती मस्त सुंदर अशी प्रतिकृती आहे. त्यानंतर आहे श्री संत जलाराम बाप्पा गुजरात. बघा अगदी एकदम उभे तुकाराम महाराजांसारखी मला असं वाटतंय मूर्ती, किती सुंदर आहे बघा. त्यानंतर आहे श्री भगवान महावीर बिहार, ही भग-, श्री भगवान महावीरांची मूर्ती आहे बिहार मधली. आणि परत आपण त्या एंट-, जे आउटर गेट आहे तिथे आलो आहे. एंट्रन्स आणि आउटर मध्ये श्री संत गजानन महाराजांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि या ठिकाणी हे मी तुम्हाला आता बाहेर घेऊन जातोय. आता बाहेर हे आमचे तनू आणि सानू. इथे बघा किती मस्त कारंजा आहे, विरू पण आहे तिथे. आणि इकडे पण बाहेर हा, हा त्याचा मेन एंट्रन्स गेट आहे. हे बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला या जे आतमध्ये, अ, मूर्ती आहे संत दर्शन मंडप, सगळे सर्-, सर्व संतांचं इथे दर्शनाचं, अ, मंडप मध्ये त्यांनी काय केले, सर्व राज्यात, राज्यांमध्ये असलेले जे मेन मेन संत आहे त्यांचं तिथे त्यांनी पुतळे ठेवलेले आहेत आणि खूप सुंदर माहिती दिलेली आहे त्यांच्याबद्दलची. मी हा व्हिडिओ यासाठी तुम्हाला संतांबद्दल मार्गदर्शन मिळावं, संतांबद्दल आवड निर्माण व्हावी, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये काय, अ, संघर्ष केला, त्यांनी काय सं-, आपल्याला उपदेश केला, यासाठी मी तुम्हाला, अ, हे सर्व इथला व्हिडिओ बनवून, अ, टाकला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप सर्वांचे खूप खूप धन्यवाद.